Hi students, welcome in SJ Tuition Classes. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित नववा धडा समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण पाहत आहोत. त्याच्यातील सराव संच 37 पाहूया. त्याआधी SJ tuition classes चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहूया सराव संच 37. क्वेश्चन फर्स्ट आहे, 7 किलोग्रॅम कांदे 140 रुपयांना तर 12 किलोग्रॅम कांदे किती रुपयांना मिळतील? इथे आपल्याला 7 किलो कांद्यांची किंमत दिलेली आहे 140 रुपये. आपल्याला 12 किलो कांद्यांची किंमत काढायची आहे. तर करूया फाईंड. पहा, त्यासाठी पहिल्यांदा आपण कोणतंही एक चल मानायचं ज्याच्यामुळे आपल्याला किंमत काढणे सोपं जाईल. ते कसं मानायचं पहा, लिहूया 12 किलोग्रॅम कांद्यांची किंमत एक्स मानू. आपण 12 किलोग्रॅम कांद्यांची किंमत काय मानलेली आहे? एक्स. आपल्याला 7 किलो कांद्यांची किंमत दिलेली आहे 140 रुपये. 12 किलो कांद्यांची किंमत आपण काय मानलेली आहे? एक्स. आता पहा लिहायचं कसं, हे गणित समप्रमाणाचं आहे, ते कसं ठरवायचं तेही मी तुम्हाला सांगते. 7 किलो कांद्यांची किंमत 140 रुपये आहे. जर कांद्यांचे किलोग्रॅम वाढवले, कांदे वाढवले किलो 712 झाले तर रुपयेसुद्धा काय होणार आहेत? वाढणार आहेत. म्हणजे एक बाजू वाढवली तर दुसरी बाजूसुद्धा वाढते, तेव्हा ते उदाहरण असतं समप्रमाणाचं. आणि एक बाजू कमी केली आणि दुसरी बाजूसुद्धा कमी होते, तेव्हा ते उदाहरण असतं व्यस्त प्रमाणाचं. आता समप्रमाणाचं उदाहरण असेल तेव्हा ते कसं लिहायचं तर पहा, 7 किलो कांद्यांची किंमत 140 रुपये असं लिहायचं. 7 किलो कांद्यांची किंमत 140 रुपये, तर म्हणजे बरोबरचं चिन्ह द्यायचं, सॉरी 12 किलो कांद्यांची किंमत एक्स, 7 किलो कांद्यांची किंमत 140 बरोबर 12 किलो कांद्यांची किंमत एक्स, हे असं लिहायचं. जर किलोग्रॅम वर घेतलेले असतील ह्या बाजूला डाव्या बाजूला, तर उजव्या बाजूला सुद्धा किलोग्रॅमच वर घ्यायचे. किंमत खाली घेतलेली आहे तर किंमतच खाली घ्यायची. आता पुढे पहा, इथे आपण करणार आहोत तिरकस गुणाकार, म्हणजे 7 न एक्सला गुणायचं, 7 गुणिले एक्स बरोबर 12 ने 140, 12 गुणिले 140. आता हे डाव्या बाजूला 7 हे एक्सला गुणिले आहेत, ते उजव्या बाजूला काय होतील? भागिले, भागिले 7. 7 ने 14ला भाग जातो, 7 एके 7, 7 दुने 14 आणि 7 0 0, राहिले काय? एक्स बरोबर 12 गुणिले 20. गुणाकार करूया, 12 गुणिले 2 24, 12 दुने 24, 12 0 0. एक्स बरोबर 240 रुपये आले. म्हणजेच एक्सला आपण काय मानलं होतं? 12 किलो कांद्यांची किंमत. 12 किलो कांद्यांची किंमत आलेली आहे आपली 240 रुपये. लिहूया 12 किलोग्रॅम कांद्यांची किंमत 240 रुपये होईल. इझी आहे समप्रमाणाचं गणित असं लिहायचं. 7 किलोची 140 तर 12 किलोची एक्स. तिथून पुढे तिरकस गुणाकार करायचा. मग हे गुणिले असलेले 7 डाव्या बाजूचे उजव्या बाजूला होतील भागिले, आणि मग 7 आपण 140ला भागलं, 12 गुणिले 20 240. इझी आहे. सेकंड नंबरचं एक्झाम्पल पाहूया. दुसऱ्या नंबरचं उदाहरण पहा. 600 रुपयांमध्ये 15 पेंड्या कडबा मिळतो, तर 1280 रुपयांमध्ये किती पेंड्या कडबा मिळेल? इथे आपल्याला पेंड्या काढायच्या आहेत. तर पाहूया इथे पण आपण काय करायचं, कोणतंही एक चल मानायचं. तर मानूया 1280 रुपयांमध्ये मिळणाऱ्या पेंड्या एक्स मानू, मिळणाऱ्या पेंढ्या एक्स मानू. 1280 रुपयांमध्ये मिळणाऱ्या पेंढ्या आपण मानल्या एक्स. आता लिहिताना कसं लिहायचं पहा. 600 रुपयांमध्ये किती पेंढ्या मिळतात? तर 15. 600 रुपयांमध्ये 15 पेंढ्या कडबा मिळतो, तर म्हणजे is equal to किंवा बरोबरचं चिन्ह 1280 रुपयांमध्ये किती पेंढ्या कडबा मिळेल? तर एक्स जो आपल्याला काढायचा आहे. इथे करायचा तिरकस गुणाकार. 600 गुणिले एक्स बरोबर 1280 गुणिले 15. आता हे गुणिलेला असलेले डाव्या बाजूचे 600 उजव्या बाजूला होतील भागिले 1280 गुणिले 15 आहे तसेच, आणि हे भागिले 600. आता भागाकार करूया पहा. इथे पहिल्यांदा मी शून्याला शून्य घालवून घेते. इथे 15 आहेत आणि इथे 60 आहेत. 15च्या पाढ्यामध्ये 60 आहेत. भाग घालवूया. 15 एके 15, 15 चौक 60. राहिलेले आहेत आपले एक्स बरोबर 128 भागिले 4. 4ने आपण 128ला भागूया. 4 त्रिक 12 आणि 4 दुने 8, म्हणजे एक्स बरोबर आले 32. म्हणजे 1280 रुपयामध्ये किती पेंढ्या कडबा मिळणार आहे आपल्याला? तर 32 पेंढ्या कडबा मिळणार आहे. मी इथे लिहिते 1280 रुपयांमध्ये 32 पेंढ्या कडबा मिळेल. सोपं आहे हे गणित. 3 नंबरचं उदाहरण पाहूया. तिसरं उदाहरण पहा. रोज 13 किलोग्रॅम 500 ग्रॅम पूरक खुराक 9 गायींना पुरतो. त्याच प्रमाणात 12 गायींना किती खुराक लागेल? इथे आपल्याला सांगितलेलं आहे 9 गायींना किती खुराक लागतो, तर 13 किलोग्रॅम 500 ग्रॅम, म्हणजेच 13 किलो 500 ग्रॅम. इथे आपल्याला किलोग्रॅमचे ग्रॅममध्ये करून घ्यावे लागतील, तरच आपल्याला किती 12 गायींना किती खुराक लागेल हे फाइंड करता येईल किंवा काढता येईल. तर पाहूया 9 गायींना किती खुराक लागतो, 13 किलो 500 ग्रॅम. पहिल्यांदा मी 13 किलोचे ग्रॅममध्ये करून घेते. 13 किलोग्रॅम बरोबर काय होतील, 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम. 13 किलोग्रॅम बरोबर 13 गुणिले 1000 बरोबर 13,000 ग्रॅम. प्लस किती आहेत, 500, प्लस 500 ग्रॅम म्हणजेच किती होतील, 13,500 ग्रॅम. पहिल्यांदा आपण किलोग्रॅमचे ग्रॅममध्ये करून घेतले. आता पहा 9 गायींना किती खुराक लागतो, 13,500 ग्रॅम खुराक लागतो. तर 12 गायींना किती खुराक लागेल, त्यासाठी आपण पहिल्यांदा एखादं चल मानायचं. पहा 12 गायींना लागणारा खुराक एक्स मानू. 12 गायींना लागणारा खुराक आपण काय केला, एक्स मानला. मग पहा 9 गायींना खुराक लागतो 13,500, तर 12 गायींना एक्स, हे असं भागाकाराच्या स्वरूपामध्ये लिहून घ्यायचं. आता इथे काय करायचं पुढे, तिरका गुणाकार. 9 गुणिले एक्स, 9 गुणिले एक्स बरोबर 12 गुणिले 13,500. आता हे गुणिले असलेले 9 उजव्या बाजूला काय होते, भागिले 13,500 भागिले 9. आता पहा 9ने भाग जातोय का, 13,500ला आपण 9ने भागूया. 13,500 भागिले 9, 9 एके 9 राहतील 4, हे उतरून घेतले 5, 9 5 45, 0 0 आणि हे 2 0. किती आले, 9ने 13,500ला डिवाइड केल्यानंतर भागल्यानंतर आलेले आहेत 1500. मग एक्स बरोबर 12 गुणिले 1500. एक्स बरोबर आपण गुणाकार करूया, 1500 गुणिले 12, 12 0 0 12 0 0, 12 पंचे 60चे 0 हातचे आले 6, 12 एके 12 आणि 6 18. एक्स बरोबर आलेले आहेत 18,000 ग्रॅम. हे कशामध्ये आलेले आहेत? ग्रॅम. 18,000 ग्रॅमचे किलोग्रॅममध्ये केले तर किती होतील? 18,000 ग्रॅम बरोबर 18 किलोग्रॅम. 1000ने भागलं तर हे 3 शून्य काय जातील, म्हणजेच 18,000 ग्रॅम म्हणजेच 18 किलोग्रॅम. म्हणजेच 12 गायींना किती खुराक लागेल? 18 किलोग्रॅम. लिहूया, 12 गायींना 18 किलोग्रॅम खुराक लागेल. 4 नंबरचं उदाहरण पाहूया. 4 नंबरचं उदाहरण पहा. 12 क्विंटल सोयाबीनला 36,000 रुपये पडतात, तर 8 क्विंटल सोयाबीनची किंमत किती? इथे 12 क्विंटल सोयाबीनची किंमत दिलेली आहे, 8 क्विंटल सोयाबीनची किंमत आपल्याला काढायची आहे. लिहूया. पहिल्यांदा आपण मानायचं 8 क्विंटल सोयाबीनची किंमत एक्स मान. 8 क्विंटल सोयाबीनची किंमत आपण एक्स मानलेली आहे. मग आता लिहूया, 12 क्विंटल सोयाबीनसाठी किती रुपये मिळतात? 36,000. तर 8 क्विंटल सोयाबीनसाठी एक्स. इथे करायचा तिरका गुणाकार. 12 गुणिले एक्स बरोबर 8 गुणिले 36,000. आता इथे 12 डाव्या बाजूला गुणिले असलेले 12 डाव्या बाजूला उजव्या बाजूला होतील, भागिले एक्स बरोबर 8 गुणिले 36,000 भागिले हे 12. आता 12च्या पाड्यामध्ये 36 आहेत. 12 एके 12, 12 दुणे 24, 12 त्रिक 36, 12 एके 12, 12 त्रिक 36 आणि हे 3 शून्य आलेले आहेत. एक्स बरोबर 8 गुणिले 3000. एक्स बरोबर गुणाकार करूया, 8 त्रिक 24 आणि हे 3 शून्य, म्हणजे 8 क्विंटल सोयाबीनची किंमत किती? 24,000 रुपये. लिहूया, 8 क्विंटल सोयाबीनची किंमत 24,000 रुपये होईल. 8 क्विंटल सोयाबीनची किंमत 24,000 रुपये होईल. 5 नंबरचं उदाहरण पाहूया. 5 नंबरचं उदाहरण पहा. 2 मोबाईलची किंमत 16,000 रुपये आहे. असे 13 मोबाईल खरेदी केले तर एकूण किती रुपये लागतील? 2 मोबाईलची किंमत आहे 16,000. 13 मोबाईलची किंमत आपल्याला काढायची आहे, तर आपण एक्स मानूया. 13 मोबाईलची किंमत, 13 मोबाईलची खरेदी किंमत किंवा किंमत एक्स मानू. लिहिताना कसं लिहिणार? 2 मोबाईलची किंमत 16,000 तर 13 मोबाईलची किंमत एक्स. इथून पुढे तिरका गुणाकार, 2 गुणिले एक्स बरोबर 13 गुणिले 16,000. एक्स बरोबर गुणिले असलेले हे 2 डाव्या बाजूचे उजव्या बाजूला होतील भागिले, भागिले 2. आता 2ने काय करायचं? 16,000ला भागायचं, भाग जाईल बे आठी 16 आणि हे 3 0. राहिले काय? एक्स बरोबर 13 गुणिले 8,000. मग एक्स बरोबर गुणाकार करूया, 8,000 गुणिले 13, 13 0 0 13 0 0 13 0 0, 13 आठी 104, म्हणजे किती होईल 13 मोबाईलची किंमत? 1,04,000 रुपये. खाली उत्तर लिहूया. 13 मोबाईलची किंमत 1,04,000 रुपये होईल. Thank you students for watching this video. Thank you so much.